तालुक्यामध्ये जेवढ्या सुखसुविधा आहेत तालुक्याच्या तालुक्या तयार करून मग नंतर सुखसुविधा आणल्या जातात.
हम्म.
परंतु पहिलं आमच्या शिर्शी असं गाव आहे, पहिलं सुखसुविधा आल्या सगळे, मग नंतर तालुक्याच्या योजना चालू आहे आमच्या आता.
हम्म. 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 नंतर चालू का चर्चा कोणाची आता?
हां, अभिमन्यू पवार हा येतील नाही हो, तिने आले आले तिने, फक्त आता प्रक्रिया बाकी आहे, दुसरं काही नाही.
येतील वाटतंय, संधी देईल जनता. हम्म. आले. हां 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 तेवीस तारखेला, वीस तारीख आणि तेवीस तारखेला मतदान.
हां, तेवीस तारखेला.
बिलकुल.
कार्यालय इथं शिर्शीला अप्पर तहसील.
हम्म. तालुका आहे.
हा, तसं पुढच्या वेळेस तालुका करणार हे निश्चित काळ्या दगडावरील लेख आहे.
हां, कोण करणार तालुका?
अभिमन्यू पवार करणार.
हां हां.
हां, काळ्या दगडावरील लेख आहे.
हम्म, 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 हम्म. काय बाबा तुम्ही मोबाईल बघालेत का? कुण्या गावच्या हो की? लय लय निवांत.
बोलता येतं साहेब आम्हाला काय.
आहो आता मी बी तुमच्यासारखंच बोलालो की मी तर कुठून बाहेर बा- भारी बोलायला लागलोय. मोबाईल काय बघाल तो? बातम्या
बातम्या कालचं चर्चा.
कुणाची
अभिमान साहेब आले ते की काल.
इथं आलते का?
हा हा, चांगलं आहे, आमच्याकडे चांगलं आहे ते.
त्यांचं बघाल तो का? कसं आहे मग इकडली चर्चा आता? कुणाचा आहे?
अभिमान पवारचंच आहे.
काय केला विकास?
विकास का बरेच कामं आम्हाला म्हणाल ते कामं झाले बरेच.
हम्म.
नाल्याला म्हणा, शेताची ते वाटं म्हणा.
अभिमन्यू जे विद्यमान आमदार होते अभिमन्यू पवार आणि आता दिनकर माने जे उबाठा गटाकडून आहेत, ते चर्चा कुणाची आहे?
हां, अभिमन्यू पवार साहेबचं आहे, चांगलं आहे, चांगला माणूस आहे.
हम्म. हम्म. हम्म.
कोणा जात पात न बघता प्रत्येक माणसाचे कामं करतात.
हम्म.
जे बी गोरगरीब जाईल ते जे कामं करतात, त्यांच्यापाशी मध्यस्थी कोणताच माणूस नाही.
हम्म. हम्म.
डायरेक्ट आमदार टू जनता, आमदार टू जनता डायरेक्ट.
डायरेक्ट आमदार तू जनता असा एखादा अभिमन्यू पवार पुन्हा संधी घेऊ पाहतायत. हे आताचं राजकारण आणि अभिमन्यू पवारांची आताची संधी काय वाटतंय? विजय होतील?
विजय होतील.
हम्म, विजय होतील. इथला विकास काय झाला तुमच्या गावचा?
आपल्या गावातले बरेच विकास झाले, बरेच कामं केल्यात त्यांनी आमच्या गावचे.
हम्म, हम्म.
रोड केल्यात, बस स्टँड केले, रेस्ट हाऊस केले, तहसील आणले, मग ते लाईटचं ऑफिस आणले.
हम्म. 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 म्हणजे बेसभा चर्चा कोणाची?
अभिमन्यू पवार.
उगा ते म्हणालेत म्हणून सगळे गाडीवाले म्हणून का ठरवलं का सगळ्यांनी?
नाही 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 तस तसं नाही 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 पवार साहेबाचंच आहे.
हां, पवार साहेबाचंच आहे.
हां.
नाही मी त्यांना बोललो त्यांना बोललो त्यांना बोललो, एका लाईनच्याच गाडीवाले मला वाटलं ठरवलं काय की असं.
नाही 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 तसं काही बी नाही.
काय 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 झाला विकास? तरुण दिसताय, तरुणाच्या नजरेत.
बसस्टँड केलं तर रोडचं काम च झाले.
हम्म.
अजून आता डिवायडर हे आपलं साईडपट्टी होणार ना, गटर होणार आहे.
हम्म.
मग तहसीलचं काम चालू आहे.
हम्म, हम्म,
बांधकाम विभाग चालू आहे तिथं काम.
हम्म. हम्म.
रेस्ट हाऊस चालू आहे.
हम्म. आता दिनकर माने आणि अभिमन्यू पवारामध्ये लढत आहे, कुणा कोण सरस ठरेल?
अभिमन्यू पवार.
अभिमन्यू पवार. जनता राहील पाठीशी, पुन्हा संधी देईल?
बिलकुल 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 बिलकुल.
अभिमन्यू पवाराचं हा भरपूर.
काय विकास झाला तुमच्या गावचा? काय काय झालं?
आता मी ते विकासात सोडून द्या, मी कॉलेजमध्ये स्वतः असताना माझं ॲडमिशन होत नव्हतं, तीन लाख डोनेशन म्हणत होतं.
हम्म. हम्म. हम्म.
पवार साहेबाच्या हेतून मला दोन लाख माफ करून एक लाख फीस भरण्यात आले लातूरला शाहू कॉलेजला ला त्याच्या शिफारशीनं.
हम्म. लातूरला शाहूला त्यांच्या शिफारसीनं तुम्ही गेलतात का म्हणजे असं?
मी नाही, आम्ही गेलतो ना, आम्हीच आहे सरपंच देव्यालय गावचे.
हां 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 हां.
हा.
असं का?
हां, भरपूर आहे.
तुमच्या गावातला विकास काय झाला?
तीन दोन तीन कोटीप्रमाणे निधी दिले आमच्या गावाला.
काय केला आता तो? हम्म,
कामं ज्याने केले त्याला मतदान आहे हो.
हम्म, हम्म, हम्म.
लढत कुणीही देऊ द्या, विषय त्याचा नाही. कामं ज्याने केलं त्याला मतदान आहे, विकासाला मतदान आहे.
विकासाला मतदान आहे म्हणा, विकासाला मतदान आहे.
हां, तुम्ही जरा कामं केलं तर तुम्हाला मतदान आहे, त्याला काय विषय नाही त्याला.
होय, खरं सांगायचं, कोणाची चर्चा आहे
नाही, पवार साहेबाची चर्चा आहे साहेब.
आता?
मेन नाही नाही
दोस्त आहो का?
नाही नाही,
नाही
हां
संबंध त्याचा दोस्ताचा नाही.
कसं
हां
कसं आहे माहिती आहे का नाही, ज्यानं
होय,
हां.
कामं केलं त्याला मतदान आहे इथं.
मेन तहसील
जन
हां.
मंजूर केल्यामुळं पब्लिक खुश आहे.
काय मंजूर केलं मग?
तहसील मंजूर झाल्यामुळं हां पब्लिक खुश आहे.
तहसील मंजूर झाले त्याच्यामुळे पब्लिक खुश आहे. दोस्त आहो, ओळख आहे का?
हे नाही नाही नाही, आम्ही कोरावाडीचे आहो.
हां, इथले आहेत ते कोरवाडीच्या.
हां,
तुमच्याकडे काय झाला विकास?
हे आमचं आमचं कोरळे.
तहसीलमुळे काय फायदा होईल आता जर तहसील मंजूर झाले म्हणलं? कासार शिरसी गाव आहे, हे कासार शिरसीमध्ये मोठं गाव आहे. इथं काही लोकांचं मत आहे की बाबा दिनकर माने येतील किंवा काही लोकांचं म्हणणं आहे की अभिमन्यू पवार येतील. अजून काही लोकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत, विचारणार आहोत नेमकी चर्चा कोणाची आहे. आणि हे सगळं घडत असताना आपण कासार शिरसीमध्ये आहोत, काही लोकांशी बोलतोय. बाबा, काय नाव आहे आपलं?
नेताजी.
इथलेच प्रॉपर का?
नाही, वा कोराळवाडी.
कुराळवाडी. कोण आहेत आमदार आपल्याकडे?
आमदार अभिमन्यू पवार.
काय झाला विकास झाला का?
चांगला विकास झाला.
हम्म, काय केला विकास?
अगदी चांगल्या रोडचे कामं केलं आहे, पानंद रस्त्याचे कामं, शेतीचे कामं, आपल्या याचे तहसील कार्यालय इथं शिरशीला अप्पर तहसील.
हम्म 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 तालुका आहे.
हा तस पुढच्या वेळेस तालुका करणार हे निश्चित काळ्या दगडावरील लेख आहे.
हां, कोण करणार तालुका?
अभिमन्यू पवार करणार.
हां हां.
हां, काळ्या दगडावरील लेख आहे.
हम्म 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 हम्म.
हां,
काय एकंदरीत आता शेतकऱ्यांसाठी शेतरस्ते त्यांनी बांधले. आता जी लढत आहे ते दोन लढत आहेत, दिनकर माने आणि अभिमन्यू पवार यांची लढत आहे.
पवार. आता लढत म्हटलं, लढत म्हणजे कुस्ती आहे.
सरस कोण ठरणार आहे? हम्म
कुस्ती ताकद ज्याच्यात आहे त्यानं पाडणारच.
अभिमन्यू पवारांचा विकास नडल का ह्यांना?
हा विकास चालणार त्यांचा. हा अभिमन्यू पवार लढणार नाही कुठं, ते पुढे जाणार.
हम्म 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 पुढे जाणार.
हो बिलकुल.
चर्चा कोणाची आता विधानसभा मतदारसंघात?
हां, आता औसा मतदारसंघामध्ये ब- शेवटच्या टप्प्यात चर्चा लास्टला कळते.
औसा मतदार सध्या चर्चा नाही, आत्ताची चर्चा आम्ही तर लास्टच्या टप्प्यात बी येणार आहोत, पण आत्ताची चर्चा
आता नाही, आता सध्या अभिमन्यू पवारच आहे हवा.
अभिमन्यू पवारांचीच आहे.
हा, अभिमन्यू पवार
बाबा, तुमचं नाव काय? कसं आहे ते केळं?
मदार बागवान. केळी पन्नास आहे, साठ आहे.
कुठून आणताय?
उमर का मार्केटमधून.
उमरगाव मार्केटमधूनच आणायचं ते सेब वगैरे सगळं.
हां, हम्म, तिथून सगळं काश्मीर.
ते सेब कुठले, काश्मीरचे का? काय नाव आहे आपलं?
मदार बागवान, मदार बागवान.
मदार बागवान. तरुण दिसताय, व्यवसाय करताय.
हां, बरोबर
आता विधानसभेची रणधुमाळी सुरू झाली आहे, चर्चा कोणाची आहे?
बरोबर आहे. चर्चा चालू आहे सगळं आता अभिमन्यू पवारच.
अभिमन्यू पवार.
हम्म.
का बरं?
काय कामं केलं, बसस्टँड केलं, सगळं केलं, कामं सध्या चालू आहेत, विकास चालू आहे.
हम्म हम्म त्याच्यामुळे चर्चा आहे.
हम्म, त्यामुळे दुसरं काय. हां, चल
दिनकर मानेपेक्षा विकास काय केलाय का? म्हणजे आता दिनकर माने पण आहेत त्यांच्या जोडीला आता.
आहेत ना सध्या आता चालू आहेत. काय शेवटी तर निवडणूक आहे, हार जीत, त्याच्यामुळे काय
हम्म हम्म काय काय झाला इथं शिरशीत आणि काय काय विकास झाला का?
काय झालं, बस स्टँड झालं, हे सगळं झालं, रोड चालू आहे सध्या, कामं चालू आहेत.
हम्म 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 हम्म
हां, तहसील होणार आहे अजून आता, तहसीलचं काम चालू आहे. तहसील झालं तर पुढे चांगलाच आहे ना विकास.
हां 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 म्हणजे निलंगा लांब पडतो का तुम्हाला?
हां, लांब पडतं आपलं. हां, इथलं जवळ होतं सगळ्या लोकांना, तहसील झालं चांगलंच आहे.
हम्म हम्म हम्म
शिक्षित गेलं,
फायदा.
तहसील झाल्यावर काय फायदा होईल जर तहसील झालं इथं तर?
जनतेची सोय सोय होणार ना नाही. इथं इथल्या इथं जवळ आहे ना, आम्हाला चाळीस किलोमीटर जाण्यापेक्षा इथं पंधरा दहा पाच किलोमीटरमध्ये आम्ही आमचे कामं होतात.
हम्म
दिवस शेतीचं काम करून आम्ही इथं तस इथल्या तहसीलला येऊन काम करून घेऊन जाऊ शकतो.
तालुक्यात मला माझ्या मते जिल्ह्या हम्म, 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 हम्म.
तहसील झाल्यानंतर आमची सोय आहे, जनतेची सोय आहे.
मी काय म्हणतोय, जिल्ह्यातलं पहिलं तालुका असा आहे का म्हणजे एकाच ह्याच्यामध्ये अप्पर तहसील आणि हे आणि आता इकडे एक आहेत उदगीरला.
हां, नाही नाही आता नाही, कर्नाटक बॉर्डर असल्यामुळे हे पै पहिला तालुका हे करणारच त्यांनी हां जिल्ह्यात पुढच्या वेळेस.
हम्म, हम्म, हम्म.
या
ते शेत शेती रस्त्याचे जनक म्हणून पण त्यांना हां किती झालेत, काय फायदा होतो शेतरस्ता झाल्यामुळं?
शेत हां शेतरस्ते भरपूर केलेत, भरपूर केलं. वांदेवाडे होते शेतकऱ्याला जायला, त्या शेतकऱ्याला ह्या शेत हा शेतकरी वाट देत नव्हता.
हम्म, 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 हम्म.
हे वांदे होते ना, ते महत्त्वाचे वांदे मिटले शेतकऱ्याचे.
महत्वाचे वांदे म्हटले. हम्म, हम्म,
पानंद रस्ते जे जुने होते इकडून इकडून रेटून शेतकरी सल छोटे केलते त्याला, इकडे बी रेटायचे इकडे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हे सगळे वाद वगैरे मिटवून त्यांनी शेतरस्ते काढले,
हां, शेत कलेक्टरला सांगून डाय डायरेक्ट जे न जुन्या नकाशांवरती सगळे शे शेतरस्ते पानंद रस्त्याचे रस्ते करून दिले त्यांनी शेत शेतकऱ्याला.
पानंद रस्त्याचे रस्ते.
हां, व्यवस्थित काम केलं, दोघांना काम केलं, चांगलं आहे.
चर्चा अभिमन्यू पवार आहे. हम्म, हम्म,
ते विकास पुरुष आहे तो,
काम चालू आहे, दुसरं काय.
हां
विकास पुरुष आहे. विकास पुरुषाच्या पाठीमागं जनमत आहे आणि एकशे एक टक्का निवडून येणार.
हम्म, हम्म. विकास सीट लागेल वाटतंय, पुन्हा संधी भेटेल.
हो, शंभर टक्के सीट लागणारच.
हम्म, सीटच लागणार.
हं.
हे बाबा होते की एकूणच विकास काय झाला आहे आणि शेतरस्त्यामुळे काय फायदा होतो. अप्पर तहसील आहे. आता इथं जे निलंग्याला या इथल्या लोकांना जावं लागत होतं, या निलंग्यातून परत जाऊन त्यांचे शेताची कामं, सातबारा, आट अनेक दाखले काढावं लागत असतात. पण या ठिकाणी जे आहेत ते आपण ह्या कासारशिरसीमध्ये ते अजून एक दोघांशी बोलणार आहोत. बरेच व्यावसायिक आहेत, आपण त्यांच्याशी पण चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण सगळ्याचं घेतलं पाहिजे. बाबा नाव काय की तुमचं?
गौसबाग तांबोळी.
तांबोळी. काय आपला हे पानाचा व्यवसाय, हे पानं कुठून येतात हो?
हो, पानाचं इथं मळ्यातून नाही, इथंच आहेत, इथंच होतात.
आपल्याकडे तर होत नाहीत ना, का इथंच होतात? हे इथंच लागतात का पानं?
हो हो, इथंच.
कसं असतं ते, कशाला किती किलो?
ते शंभरवर राहतात, चाळीस रुपये शंभर.
हां, चाळीस रुपये किलो. आता विधानसभा आली बघा, कुणाची चर्चा आहे सध्या?
हो. सध्या अभिमन्यू पवार साहेबाचे.
काय केलं विकास?
बसस्टँड केले, तहसील आणले, रेस्ट हाऊसचं काम केले, रोडचं कामं केले.
हम्म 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 हम्म. आता दोन कसं आहे, लढत आहे दोघांमध्ये, एक दिनकर माने आणि ए बाळा दिनकर माने आणि अभिमन्यू पवार.
हो. अभिमन्यू अभिमन्यू पवार साहेब.
आता अभिमन्यू पवार पुन्हा संधी घेऊ पाहत आहेत.
हो.
हे आताचं राजकारण आणि अभिमन्यू पवारांची आताची संधी, काय वाटतंय, विजयी होतील?
विजय होतील ना.
हम्म, विजयी होतील.
विजय होतील.
इथला विकास काय झाला तुमच्या गावचा?
इथल्या गावातले बरेच विकास झाले आहेत, बरेच कामं केल्यात त्यांनी आमच्या गावचे.
हम्म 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 हम्म
रोड केल्यात, बसस्टँड केले, रेस्ट हाऊस केले, तहसील आणले, मग ते लाईटचं ऑफिस आणले, M S बीचं ऑफिस आणले.
हम्म M S C B. हां हां. हम्म हम्म.
असे बरेचसे कामे झालेले आहेत त्यांच्या.
जनता राहील पाठीशी यावेळेस?
हो, बिलकुल राहील.
बिलकुल राहील. हम्म. हे बाबा आहेत, हे पान विक्रेते आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा केलो. बाबा तुम्ही मोबाईल बघालेत का कुण्या गावच्या हो की? लय लय निवांत.
बोलता येतच आहे आम्हाला काय.
आहो आता मी बी तुमच्यासारखंच बोलालो की मी तर कुठून बाहेर भारी बोलायला लागलोय. मोबाईल काय बघाल तो बातम्या?
कालचं चर्चा अभिमान साहेब आले ते की काल.
कुणाची? इथं आलते का?
हा हा चांगलं आहे, आमच्याकडे चांगलं आहे ते.
त्यांचं बघालतो का? कसं आहे मग इकडली चर्चा आता? कुणाचा आहे?
अभिमान पवारचंच आहे.
काय केला विकास?
विकास का बरेच कामं आम्हाला म्हणाल ते कामं झाले बरेच.
हम्म
नाल्याला म्हणा, शेताची ते वाटं म्हणा, शिरशिवाडीच्या.
हम्म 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 शशेवाडीच्या मस्त राजकारणाचं येड दिसायला तुम्हाला.
हम्म. नाही नाही नाही, कालच चर्चा आहे काल.
मोबाईलवरती कालची चर्चा ऐकायला म्हणल्यावर <laughs> कालची चर्चा ऐकायला.
नाही नाही, आमच्याकडून तर काय नाही, फुल्ल आहे ते अभिमान पवारला.
हां, कुणाला फुल आहे? अभिमन्यू पवारांना. कुण्या गावची? इथले जाऊ का?
शिरशिवाडी.
शिरशीवाडीचे. काय काय झालं गावात? विकास काय झाला का अभिमन्यू पवारांकडून?
हा झालेत बरेच वाटा झाले, पुन्हा सगळ्याच वडे नाली काय सवळणी झाले, काही रस्ते झाले जरा हे शेताचे आमचे.
हम्म हम्म
हां ते
शेताचे वगैरे रस्ते ते त्यांना शेत शेती रस्त्याचे पण ते जनक म्हणतात बघा. काय त्याचा फायदा होतोय का पण शेतकऱ्याला याचा?
हा वाट नव्हतंच की शेतावाला जायला मला.
काय काय
राशा प- ह्याला तुरीच्या बरोबर करावं लागतो, ते वाटा झाल्यामुळं जरा जल्दी राशा होत्या आपले सोयाबीन.
राशा म्हणजे सोयाबीन काढणी वगैरे कधी करायचं पुन्हा ते सगळं?
हां झाले त्या राशा ते.
हा, म्हणजे त्या त्या टायमाला होतात.
हां होतात वाट झाल्यामुळं.
खरं खरं सांगायचं, चर्चा कोणा? दिनकर माने येतील का?
नाही नाही, दिनकर माने तर नाहीच आमच्याकडे चर्चा. आमचं वाडी अकबंद पवार साहेबाकडे आहे.
हां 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 म्हणजे त्यांच्याकडे आहे. बघत अजून काही लोकांशी. बाबा नाव काय तुमचं? इथले जाऊ इथले काय काय करता?
नमस्कार. हां, अर्जुन अर्जुन माने. व्यवसाय असं धंदा बिंदा का छोटा बिटा सगळं.
म्हणजे छोटा मोठा मोठा इथलेच प्रॉपर ना?
हा, बरोबर इथले.
किती लोकसंख्येचं गाव अंदाज?
इथं आहे सात आठ सात आठ मोठा गाव आहे, तालुक्याचं गाव आहे.
सात आठ लोकसंख्या. मोठं गाव आहे की? मोठं तालुक्याचं गाव आहे.
हां, आता तालुका होय आणि जे होय व्हायची शक्यता आहे.
कोण करणार आहे तालुका आता?
आता जे बी कामं केलेत आमचे अभिमन्यू पवार केले.
हम्म
हां, बसस्टँड आणले.
हम्म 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 हम्म
काय काँग्रेसच्या काळामध्ये काय बाकीतले होते ते बाकी करून पुढे हे करून मंजूर करून बसस्टँड बांधले, रस्ता बांधले, तहसील आणले.
हम्म हम्म हम्म
काय इतर आमदार खासदार फंडामधून जे बी पेंटिंगमधले काम म्हणले आमचे पवार साहेबांनी केले.
हम्म हम्म तुमचे पवार साहेब वाटतंय दोघांमध्ये लढत आहे, दिनकर माने आणि अभिमन्यू पवारांमध्ये लढत आहे.
हां, वाटतंय लढत.
कोण मारल बाजी?
आता बघू, अभिमन्यू पवार यावं असं आमचं अंदाज आहे. म्हणजे कामं केलेले आहेत, हां, विकास केले आहेत.
विकास केले, विकासावर केले.
हां, सडकाचे आमदार फंडामधले, खासदार फंडामधले सगळे कामं त्यांनी करीत आले.
हम्म
पेंटिंग काँग्रेस काळामधले, काँग्रेस का काँग्रेस काळामध्ये नाही झालेले कामं अभिमन्यू पवार केले आहेत आमचे.
आले तर तालुका करते अभिमन्यू. वाटते पुन्हा संधी मिळाली तर तालुका होईल कसा शेष?
ना असं असं म्हणणं तालुका होईल शक्यता आहे आणि त्यांनी शंभर टक्के हजार टक्क्यांनी ते तालुका करून दाखवतील या जनतेला, असं आमचं म्हणणं आहे.
हम्म हम्म करून दाखव या जनतेला.
दुसरं काय नाही.
विकास पुरुष आहे.
हो,
मामा काय नाव आहे आपलं?
अनिस बेडगे.
हनीज बेडगे.
बेडगे.
किती रुपये डझन ही केळं?
तीस चाळीस.
तीस चाळीस रुपये का? हे कुठून माल भेटतो?
हे नांदेडून आणता.
नांदेडहून आणायचं. हे सफरचंद वगैरे तिकडं
हे लातूरून येते.
न्यूज न्यूज
लातूरून. ते काश्मीरी का?
हां, काश्मीर.
काश्मीरी सफरचंद परवडते?
हो, न्यूज टी व्हीला असतात भेटत.
हां, परवडतं, जेवढं उपजीविका आहे तेवढं भागतं.
जेवढं रोजगार आहे तेवढं भागतं. मोठं गाव आहे हो, आम्ही बरीच गाडी बघितली इकडून तिकडं.
हां, मोठं आहे. आहेत आहे
कशी आहे चर्चा विधानसभेची? कारण तुमच्याकडे तर बरेच कस्टमर येतात हे लोक ना घ्यायला वगैरे.
जे आहे ठीक आहे.
म्हणजे कोण आता दोघांमध्ये लढत आहे? अभिमन्यू जे विद्यमान आमदार होते अभिमन्यू पवार आणि आता दिनकर माने जे उबाठा गटाकडून आहेत, ते चर्चा कुणाची आहे?
हां हां अभिमन्यू पवार साहेबचं आहे, चांगलं आहे, चांगला माणूस आहे.
हम्म हम्म हम्म
कोणा जात पात न बघता प्रत्येक माणसाचे कामं करतात.
हम्म
जे बी गोरगरीब जाईल ते जे कामं करतात, त्यांच्यापाशी मध्यस्थी कोणताच माणूस नाही.
हम्म हम्म
डायरेक्ट आमदार टू जनता, आमदार टू जनता डायरेक्ट.
डायरेक्ट आमदार तू जनता, असा एखादा अनुभव आला?
हां बिलकुल, लई कामं आहेत.
हम्म हम्म आता आमदार म्हणलं की त्याच्या पी एला बोलावं लागतंय पुन्हा.
नाही नाही नाही, डायरेक्ट आमदार आमोरासमोर बोलताय.
हां,
पी एला बोला, त्याला बोला, ह्याला सांगा, असं काहीच नाही.
समोरासमोर बस. हम्म हम्म
तुमची जे बी अडचण आहे ते समोर आमदार साहेब बसून ऐकतात आणि तिला शंभर टक्के सोडवतात.
बसून ऐकतात. कोणते आमदार म्हणले?
अभिमन्यू पवार साहेब,
अभिमन्यू पवार. दोघांमध्ये कोण येईल?
अभिमन्यू पवार साहेब शंभर टक्के नाही येतात.
तुमच्या कासारशिरसीचा काय विकास झाला?
कासार शिरसीचा विकास म्हणलं तर बघा, आज कासार शिरसीला रोड नव्हतं, हे हे रोडचं काम झालं.
हम्म हम्म हम्म
बसस्टँड नव्हतं, बसस्टँडचं एक नंबर काम झालं.
हम्म
बसस्टँडमध्ये एवढी घाणी होती काही विचारू नका, एवढी घाणी होती, ते बसस्टँडचं काम झालं.
हम्म ते बस स्टँड तर मुंबईसारखं दिसायला आम्हाला, मुंबई पुण्यासारखं.
हे म पूर्ण मराठवाड्यामध्ये नाही एवढं एवढं भारी बसस्टँड आहे आपल्या शिर्शीचं, पूर्ण मराठवाड्यामध्ये नाही.
हम्म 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 हम्म
हां, मिनी एअरपोर्ट म्हणलं तरी बी चालेल.
Mini airport.
हां, हे कासार हे का हे कोराळी जाणार रोड आहे.
हां हां कासार शिरसीला मिनी एअरपोर्ट. हां हां हां
हे रोड काँग्रेसच्या काळापासून कोण केलं नाही.
हम्म
दहा वेळेस येऊन दहा वेळेस माप घेऊन परत गेले लोक, परंतु काम कोण नाही केलं नाही कोण.
हम्म हम्म हम्म
पंतप्रधानच्या योजनेमध्ये बसून हे रोडचं काम पूर्ण केले.
रोडचं काम पूर्ण.
हां, तिथं रेस्ट हाऊस पूर्ण मराठवाड्यामध्ये नाही तसले रेस्ट हाऊस झाले आमचे आता.
हम्म
पहिलेचं पाडून नवीन बांधल्यात.
इथं कासार शिरसीमध्ये तालुका आहे काय?
हां, तालुक्याच्या तालुक्यामध्ये जेवढे सुखसुविधा आहेत तालुक्याच्या तालुक्या म तयार करून मग नंतर सुखसुविधा आणल्या जातात.
हम्म
परंतु पहिलं आमच्या शिर्शी असं गाव आहे, पहिलं सुखसुविधा आल्या सगळे, मग नंतर तालुक्याच्या योजना चालू आहे आमची आता.
हम्म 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 नंतर तालुका.
हां, अभिमन्यू पवार हां श येतील नाही हो, त्यांनी आले आले तिने, फक्त आता प्रक्रिया बाकी आहे, दुसरं काही नाही.
चर्चा कोणाची आता? येतील वाटतंय, संधी देईल जनता. हम्म आले. हां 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 तेवीस तारखेला, वीस तारीख आणि तेवीस तारखेला मतदान.
हां, तेवीस तारखेला बिलकुल.
बघत अजून काही जणांशी चर्चा करणार आहोत, बोलणार आहोत. हे सगळे फळ विक्रेते आहेत. बाबा, नाव काय आपलं?
सलीम बेडगे.
सलीम मिडगे. कधीपासून करता हे व्यवसाय?
मी तीस वर्षापासून.
तीस वर्षापासून. म्हणजे हेच आपला गाडा वगैरे उपजीविका भागते यावरती?
हा, भागते असे.
भागते. आता तुम्हाला अनुभव बऱ्यापैकी दिसतोय राजकारण, तुम्ही आता हे रस्त्यावरून बरेच बघ बघत असाल. कसं आहे आता दिनकर माने आणि अभिमन्यू पवारांची लढत आहे, चर्चा कोणाची?
पवार साहेब येते.
पवार साहेब येतील. काय केला विकास तुमच्या इकडला?
विकास औसा मतदारसंघामध्ये औ विकास जिवंत आहे.
हम्म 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 औसा विधानसभा मतदार
औसा विधानसभामध्ये विकास जिवंत आहे.
हम्म. जिवंत आहे.
हा,
हम्म. कसं काय, कशावर म्हणता जिवंत?
जिवंत आहे ह्याच्यात सगळंच काय बोललो मी आता.
हम्म, हम्म. हां, जिवंत आहे म्हणजे झालंय काय म्हणतोय मी काय?
हा, सगळं झालंय.
हां
काय काय नाव घेऊन सांगू आता? प्रत्येकाशी विचारणार तुम्ही, तेच डबल रिपीट येणार.
हां, नाही नाही, म्हणजे आता काय होतंय माहिती आहे का, ते किती पद खरं बोलले आणि तुम्ही किती पद खरं बोलले, आम्हाला दोन्ही बाजू लावावंच लागतात.
मी सर हां लावावं लागतं. मी त्याच्यामुळेच म्हणलो सगळ्या गोष्टीचं सारांश काढून एकच बोललो मी, विकास जिवंत आहे.
हां, विकास जिवंत आहे औशात, विकास जिवंत आहे.
औसात विकास जिवंत आहे.
इतर सहा पाच मतदारसंघापैकी चांगला विकास आहे का औशातला मतदारसंघातला?
औसा मतदारसंघ चांगला आहे.
हम्म, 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 चांगला आहे. चर्चा कोणाची?
चर्चा पवार साहेबांची आहे.
दिनकर माने मारतील बाजी का नाही?
नाही नाही, पवार साहेब आहे.
हम्म, हम्म, हम्म. पवार साहेब, पवार साहेबांचे. हे कासार शिरसी गाव आहे. अं, या कासार शिर्शीमध्ये आपण विचारतोय, तरुण आहेत आप एक दोघं तरुण बघितले आपण त्यांच्या. तुमचं काय नाव आहे?
हाशिम बागवान.
आशिम बागवान. हे तुम्ही पण हे कधीपासून आता काय शिक्षण शिक्षण काय झालं?
वीस वर्ष.
मी येतो इकडून जरा. शिक्षण दहावीपर्यंत झालं.
दहावीपर्यंत झाले.
परवडतंय? किती होतो रोजचा धंदा? काय पळ उपजीविका भागते?
होते दोन चार हजार रुपये.
दोन चार हजार रुपये भागते.
हं.
मोठं गाव आहे हो, आम्ही खूपच मोठं मार्केट पाहिले, तालुक्यासारखं मार्केट आहे.
हां हां, मोठा गाव. हो हो.
काय सध्या विधानसभा चर्चा कोणाची?
अभिमन्यू पवार.
उगा ते म्हणालेत म्हणून सगळे गाडीवाले म्हणून का ठरवलं का सगळ्यांनी?
नाही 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 तस तसं नाही नाही नाही.
हां, पवार साहेबाचीच आहे.
पवार साहेबाचंच आहे. हां.
नाही, मी त्यांना बोललो, त्यांना बोललो, त्यांना म्हणून एका लाईनच्याच गाडीवाले मला वाटलं ठरवलं काय की असं.
नाही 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 तसं काही बी नाही.
काय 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 झाला विकास? तरुण दिसताय, तरुणाच्या नजरेत.
बसस्टँड गेलं तर रोडचं काम च- झाले.
हम्म
अजून आता डिवायडर हे आपलं साईडपट्टी होणार ना, गटर होणार आहे.
हम्म
मग तहसीलचं काम चालू आहे.
हम्म हम्म
बांधकाम विभाग चालू आहे तिथं काम.
हम्म हम्म.
रेस्ट हाऊस चालू आहे.
आता दिनकर माने आणि अभिमन्यू पवारामध्ये लढत आहे, कुणा कोण सरस ठरेल?
अभिमन्यू पवार.
अभिमन्यू पवार. जनता राहील पाठीशी, पुन्हा संधी देईल?
बिलकुल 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 बिलकुल.
तालुका व्हायचा आश्वासन नाही वाटत तुम्हाला इथलं?
हो हो.
काय नाव आहे तुमचं? दुकान आहे का तुमचं? अहो बोला बोला, दुकानाने बोललं पाहिजे.
आणि अनिल ओडमुर्गे अनिल ओडमुर्गे.
हा, आणि किती कधीपासून काय म्हणजे मोबाईल रिपेअरिंग वगैरे करता का?
हो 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 सात वर्षापासून.
सात वर्षापासून. आता ऑनलाईन मोबाईल आले बघा, त्याच्यामुळे काय घाटा झाला का हो?
झालंय ना, थोडंफार घाटा झालाय नाही.
घाटा झाला थोडा अलीकडे की असा. हां, आता विधानसभा तरुण दिसत आहेत बरेच, तुमच्याकडे कस्टमर येत असतील विचारायला. हे आपली चर्चा अगो ऐकून ऐकून कोणाची चर्चा इकडं?
नाही नाही, अभिमन्यू पवारचे.
आता बघा आहे का हे सगळे म्हणाले म्हणून म्हणू नका असं, आम्हालाही बातम्या लावताना ते सगळे अभिमन्यू पवारच दिसले याच्यामध्ये, असं नका.
नाही, आहे ते आहे. नाही नाही, आहे ते आहे. नाही, जे आहे ते आहे.
हां, काय झाला विकास?
अभिमन्यू पवारची चर्चा जास्त आहे.
काय झाला विकास?
ते ब- विकास भरपूर झालाय शिर्शी नगरीत.
हम्म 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 शिर्शी नगरीमध्ये एक आमदार म्हणून किंवा एक माणूस म्हणून अभिमन्यू पवार कसे आहेत?
एकदम बरे आहेत.
हम्म, कधी झाली होती समोरासमोर भेट? आता एक जण मला ते जनता टू डायरेक्ट आमदार असं मध्ये कोणी दलाल पी ए वगैरे होय
नाही नाही.
नाही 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 तसं काहीच नाही.
असलं आहे का? काय होतं का म्हणजे आता आमदाराला भेटायचं म्हणलं की पी एला भेटावं लागतं.
नाही, तसं काहीच नाही, तसं काहीच नाही.
हां, भेटावं लागतं, डायरेक्ट भेटतात.
बिलकुल डायरेक्ट Direct direct.
हम्म हम्म. कधी विचारपूस करतात का इकडे आले तर?
हा, थांबितच नाही मग, गाडी थांबतात, बोलतात, धरते व्यवस्थित.
हां हां. हम्म.
कोण म्हणाले?
इकडे इकडे घ्या, इकडे घ्या जरा साहेबांना.
कोण
या दु- हे हल्लाळीचे ते.
तुम्ही काय करता?
दुकान आहे मनी ट्रान्सफर.
कशाचा आहे? मनी ट्रान्स पैसे लाडक्या बहिणीचे किती काढलो पैसे?
Yes base yes. भरपूर.
भरपूर काढलो का?
हा,
किती घेतो तो एका पहिलीला?
घेत नाही आपल्याकडून, ग्रामीणकडून भेटते ना बँकेतून फुकट.
गॅम बँकेतून भेटतंय.
हा हा.
हल्लाळी गावचे तुम्ही.
हल्लाळे गाव.
कोणता आमदार कोण आहे तिकडं?
अभिमन्यू पवार.
काय विकास झाला तुमच्या गावचा?
हा, भरपूर.
काय काय झालं?
आता मी ते विकासात सोडून द्या, मी कॉलेजमध्ये स्वतः असताना माझं ॲडमिशन होत नव्हतं, तीन लाख डोनेशन म्हणत होतं.
हम्म हम्म हम्म
पवार साहेबाच्या हेतून मला दोन लाख माफ करून एक लाख फीस भरण्यात आले लातूरला शाहू कॉलेजला ला त्याच्या शिफारशीनं.
हम्म लातूरला शाहूला त्यांच्या शिफारसीनं तुम्ही गेलतात का म्हणजे असं?
मी नाही, आम्ही गेलतो ना, आम्हीच आहे सरपंच देवी गावचे.
हां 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 असं का?
हा हा.
तुमच्या गावातला विकास काय झाला?
भरपूर आहे, तीन दोन तीन कोटीप्रमाणे निधी दिले आमच्या गावाला पण.
काय केला? आता तरुण दिसतं. किती आहे तुम्हाला?
आता माझं एम एस सी कंप्लीट आहे.
एम एस सी म्हणजे चांगलं शिक्षण पण झालं, ग्रॅज्युएशन पण झालं.
हां हां हां
एक तरुण म्हणून इतर सहा विधानसभा मतदारसंघ आहेत आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये, पाच मतदारसंघातले हे एक औसा मतदारसंघ आहे.
हां हां हां.
कसा विकास आहे इतर मतदारसंघापेक्षा?
भर भरपूर भरपूर विकास आहे.
भरपूर आहे.
हां
दिनकर माने आणि अभिमन्यू पवारांमध्ये लढत आहे, कोण सरस ठरेल?
हां. दिन काय अभिमन्यू पवार.
अभिमन्यू पवार सरस ठरेल वाटतंय.
हां हां.
चर्चा होईल
नाही, भरपूर अभिमन्यू पवार सोबत.
अभिमन्यू पवार. तुमचं नाव काय बाबा? आओ आओ बोला की काय त्याला. तुमचं नाव सांगा.
बोलायला त्याला काय त्याला एवढं.
एवढं लाजायचं काय त्यात? काय सांगा ना. हा का इकडून या असं कॅमेरा असं थांबा की बाबा, इकडे थांबा.
अनिल केंगारे.
तुम्ही इथले, तुमचं घेतला का?
नाही अजून सर, मी का गोळा झाल्यात म्हणून आला.
हा मग थांबा की मी घेतो. हा गोळा काय नाही झाले. विधानसभा रणधुमाळी सुरू आहे, चर्चा कोणाची,
अभिमन्यू पवार.
कशामुळं,
कामं केलेत ना सगळी, भरपूर कामं केलेत.
काय झाले काम आपल्याकडे?
बस स्टँडचे भरपूर निधी आणले त्याने, भरपूर भरपूर निधी आणल्यात.
आमदार म्हणून काय त्यांनी आणलाय का निधी इथं? हम्म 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 भरपूर निधी आणला. काय काय झाला विकास इथला?
इथले रोडची कामं केलेत, बस स्टँड बांधलेत, परत खेडोपाडी शेतरस्ते केलेत, सगळं कामं केले त्याने.
हम्म हम्म त्यांना शेतरस्त्याचं पण जनक म्हणलं जाते बघा, कशामुळं म्हणलं जातं?
भरपूर केलेत ना त्याने, केल्यात म्हणून म्हणलं जात आहे.
काय असते शेतरस्त्याचा वाद असतंय का?
पानंद रस्ता आलं, हे आलं, ते आलं, माझ्या रस्त्याला वाट नको, तुझ्या रस्त्याला वाट नको, त्याने सेपरेट रस्त्याची वाट करून दिलेत सगळे त्याने.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामुळे ते जनक मानले जाते त्यांना.
हे स्वतः उभा टाकून शेतरस्ते करतात का?
होय, हां, स्वतः त्याने स्वतः येऊन समोर करून घेते ते.
हम्म शेतरस्ते करून घेतात होय.
हां, शेतरस्ते म्हणा, गोटा म्हणा, असं वेगवेगळे कामं त्याने स्वतः करून दिलेत त्याने.
हां हम्म पुन्हा संधी भेटेल वाटतं?
हां, एकशे एक टक्का.
संधी भेटेल वाटते का पुन्हा? हां दिनकर माने देत आहेत लढत त्यांच्याबरोबर.
हां, काय प्रॉब्लेम नाही, काय प्रॉब्लेम नाही ना.
हम्म हम्म
कामं ज्याने केले त्याला मतदान आहे हो.
हम्म हम्म हम्म
लढत कुणीही देऊ द्या, विषय त्याचा नाही. कामं ज्याने केलं त्याला मतदान आहे, विकासाला मतदान आहे.
विकासाला मतदान आहे म्हणा, विकासाला मतदान आहे म्हणून.
हां, तुम्ही जरा कामं केलं तर तुम्हाला मतदान आहे, त्याला काय विषय नाही त्याला.
होय, खरं सांगायचं कोणाची चर्चा आहे
नाही, पवार साहेबाची चर्चा आहे साहेब.
आता? दोस्त आहो का?
मेन नाही नाही नाही
नाही नाही, संबंध त्याचा दोस्ताचा नाही.
हां हां
कसं होय,
कसं आहे माहिती आहे का नाही, ज्यानं कामं केलं त्याला मतदान आहे इथं.
हां जनक
मेन तहसील मंजूर केल्यामुळं पब्लिक खुश आहे.
हां.
काय मंजूर केलं मग?
तहसील मंजूर झाल्यामुळं हां पब्लिक खुश आहे.
तहसील मंजूर झाले त्याच्यामुळे पब्लिक खुश आहे. दोस्त आहो, ओळख आहे का?
ए नाही नाही नाही, आम्ही कोरावाडीचे आहो.
हां इथले आहेत ते कोरवाडीच्या.
हां,
तुमच्याकडे काय झाला विकास?
हे आमचं आमचं कोरळे का आता अडुसष्ट खेड्याला सोय होणारच आहे की.
तहसीलमुळे काय फायदा होईल आता जर तहसील मंजूर झाले मला? तहसील तहसील समजा झाले. हम्म
त्याच्यामुळे लोक सगळे पवार साहेब पवार साहेब म्हणले.
सगळे पवार साहेब पवार साहेबच म्हणाले.
हो,
वाटते पुन्हा संधी होऊन पुन्हा तालुका होईल.
बिलकुल एकशे एक टक्का डोळे झाकून.
एकशे एक टक्का डोळे झाकून.
हा, वाद नाही त्याच्यात.
तुमचं ना अहो सांगा नाव, नाव सांगा.
त्याने बोलणार. ए बोल ना. अरे ए बाबा, अरे ए, काय विषय नाही, बोल फक्त.
अहो तरुणांनी बोललं पाहिजे, तरुणांनी बोललं पाहिजे.
जे त्याने काय ते त्यांना बोल तू, त्यांना बोल, त्यांना बोल.
काय नाव आहे मला बोला,
काय बोल
अरे त्यांना बोल तू, त्यांना बोल.
मला बोला काय नाव आहे?
काय बोलायचं? विजय.
इथलेच का प्रॉपर?
हो, ऑटो चालवतोय.
काय करता आपण? ऑटो चालवता. बरं आहे का? म्हणजे ऑटोमध्ये आता म्हणजे आता सगळ्याकडे मोटरसायकल आल्यात, लोक जागावाला जातात.
बरं आहे ना.
आता विधानसभेची रणधुमाळी तरुण दिसत आहे, चर्चा कोणाची
सध्या चर्चा अजून काही तेवढं काही माहीत नाही.
माहीतच नाही. इलेक्शनमध्ये काही इंटरेस्ट नाही का? म्हणजे आपलं ऑटोमध्ये बसले की लोक आहे म्हणत असले की ह्याची चर्चा आहे, त्याची चर्चा आहे.
इंटरेस्ट
होय.
चर्चा असं सध्या तर अभिमान पवारची चालू आहे इकडं आमच्या इथं.
हम्म, काय झाला विकास इथला?
विकास, बस स्टॉप झालाय, रोडा झाल्यात, बस स्टॉप केले त्यांनी, रोडा झाल्यात, भरपूर काही सोय झाली.
हम्म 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 भरपूर काय सोय झाले.
ॲपल तहसील आलं शिरसीमध्ये, भरपूर काही सोय झालेली आहे. हो.
आता दिनकर माने आणि अभिमन्यू पवारामध्ये लढत आहे.
दिनकर माने अभिमान पवार मध्ये अभिमान पवार येऊ शकतात. हो.
अभिमन्यू पवार होय. काय म्हणतायत?
पहिलवान.
पहिलवान नाव
कासार शिरसीमधून अभिमान पवार वनवे येऊ शकतोय.
हो
कासार शिरशीमध्ये वन वे
इकडल्या भागामध्ये तर अभिमान पवार वनवे येऊ शकतोय.
वन वे पहिलवान नाव कुठं करता तालीममध्ये?
हो, इथंच कासार शिरसीमध्ये.
काय तालीम आहे का इथं?
नाही, जिम तालीम वगैरे दोन्ही बी आहे.
म्हणजे घरगुती आपलं करायचं.
हा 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 चौकट करता खेळेपाडे पुरा.
कुठं कुस्त्या वगैरे करता? कुठं कुठं गेलतात? जिंकलो काय कधी असे काय?
हा, जिंकला पण नंतर करता.
हम्म हा ते आज सिकंदर शेख बी यायलेत की लातूरला?
हा, ते आले येतात.
आज यायलेत. हां, कसं आहे इकडलं वातावरण?
वातावरण कोण टाकून ना टाकू, आपल्या बीजेपीलाच राहते मतदान.
नाही टाक ना, इथला विकास काय झाला?
ते इकडलं काय बस स्टॉप झालाय, रेस्ट हाऊस झालंय, हम्म रोडा झाल्यात.
हम्म हम्म लढत कसं असते दोघांमध्ये असते. आता इकडे जे आहेत दोघांमध्ये असते लढत, जसं कुस्तीमध्ये असते ना आता.
हा, आपण ते नाही, आपण काय राजकारणामध्ये तेवढं जात नाही.
हम्म हम्म पण इथल्या विद्यमान आमदार पाच पाच वर्ष होते आमदारांनी काय केलं इथं?
आता विकास झालाय, विकास झालाय काय, बस स्टॉप झालाय, रोडा झाल्या, तर नाल्या गटऱ्या सगळ्या गावातले व्यवस्थित झालेत पुरा.
हम्म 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 जर आज पुन्हा आमदार आहे तर तालीमची कराल मागणी, तालीम बी व्हायला पाहिजेत ना आता.
करू की ते बी करू ना करू.
हां
हा, ते बी करू.
छोट्या मोठ्या गोष्टीला आम्हाला कोर्टाला जावं लागतं, निलंग्याला.
ते गरजेचं आहे ते. हां
सगळं अप्पल तहसील इथं झाल्यानंतर सगळे काम आमची इथं होतील ना.
इथंच होतील ना.
हो, तिकडे जायची जरूरत नाही ना.
हम्म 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 जायची गरज नाही.
हो.
होय काय ना चर्चा कोणाची आहे? अहो चर्चा तर सांगा कोणाची आहे. <laughs> आपण
झालं.
विशेष करून का नाही, आतापर्यंत जे आमदार खासदार जे निवडून आले, आतापर्यंत जे आमदार खासदार जे निवडून आले, अभिमन्यू पवार सारखं येतं आहे आणि ते निवडून येऊन सुद्धा आम्हाला त्यांना सहकार्य करताय
हां हम्म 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 काय केलं सहकार्य?
कोण्या बी गोष्टीत.
हम्म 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 विकास झाला का?
तर त्याला हा विकास झाला आणि त्याला शंभर टक्के आम्ही अभिमन्यू पवारलाच मतदान.
विकास झाला का? काय झाला विकास गावचा? दिनकर माने आहेत आता त्यांच्या जोडीला आता मैदानामध्ये. हां
म्हणजे कोण बी काय, कोण बी येऊन काय नाही, मला जसं कळतंय, मला जसं मतदान आहे, माझी वय आता जवळजवळ सत्तर होत आली आहे, तर मला काय म्हणायचे आहे, कितीही मतदान आमदार आले, खासदार आले, कोण बी आले, शिर्शीपर्यंत एक बी आमदार ने ह्या निवडणुकीला आला की पुढच्या निवडणुकीला येणार.
हम्म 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 हम्म, हम्म. चर्चा कोणाची आता इथं?
तिथं अभिमन्यू पवारचीच आहे.
होय मामा, चर्चा कोणाची आहे? बघूयात. आपण होतो एक कासार शिरसी गाव आहे, मोठं गाव आहे. बरेच जण बोलतात, बरेच जण नाही बोलण्याची तयारीत नसतात, बरेच जणांची इच्छा असते बोलण्याची, बरेच जणांची नाही इच्छा असते. हे गाव आहे, इकडे बसता का बसस्थानक आहे, पलीकडे रेस्ट हाऊस झालंय. जर अभिमन्यू पवार आले तर अभिमन्यू इथं हा तालुका करतील असं इथले लोक म्हणतात. एकूणच विकास काय झाला किंवा इथल्या अं, सगळ्या भूमिकेवरती आपण कासार शिरसीमध्ये होतो. आपण लातूर जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघामध्ये फिरतोय. सहा विधानसभा मतदारसंघातल्या जनतेचा कौल घेतोय. जनता नेमकी कुणाच्या बाजूने आहे, विद्यमान आमदारांनी काय केलं, या सगळ्या घडामोडी आपण घेतात. आपण होतो कासार शिरसीमध्ये, बघूयात पुन्हा.